Savita Mahadu Pokharkar. माझं गाव खडकी. खडकी गावात CRP म्हणून मी काम करत आहे. खडकी गावात मी 33 गट तयार केलेले आहेत. प्रत्येक बचत गटाला मी पहिल्यांदा 1-1 लाख रुपये काढून दिले, नंतर 2 लाख दिले आणि नंतर 3 लाख, 5 लाख आता काढलेले आहेत. आम्हाला बँकेत 5 लाख रुपये काढलेले आहेत. आता बँकेचा आम्हाला व्याज परतावा पण मिळत आहे, फायदा पण भेटत आहे. गरीब महिलांच्या आमच्याकडे बघण्याचा उद्देशसुद्धा वेगळा झालेला आहे. बचत गटाचं महत्त्व आता महिलांना पटत आहे. उमेद अंतर्गत आम्ही सगळं काम करत आहोत. तरी पण शासनाने आमच्याकडं कायमस्वरूपी सेवेत जर रुजू करून घेतलं तरी आम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. कारण उमेद अभियान बंद न पडावं हीच आमची अपेक्षा आहे. कारण गरीब महिलांना असं कुठलीच सुविधा आतापर्यंत मिळत नव्हती. आम्ही घरकुलासुद्धा खडकी गावात मंजूर करून आणलेली आहेत आणि त्याच्या अपेक्षासुद्धा अशा गरीब महिलांच्या उंचवलेल्या आहेत का CRPंनी आम्हाला मदत करावी. CRPकडून काही जरी त्यांच्या वैयक्तिक जीवनात प्रॉब्लेम आला तरी ते आम्हाला कधीही फोन करतात आणि आम्ही तळागाळापर्यंत जाऊन महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम करत आहोत. खडकी गावात आता वैयक्तिक महिलांना लखपती दिदी बनवण्याचं काम आमचं स्वप्न आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. शासनाने आम्हाला कायमस्वरूपी उमेद अभियान महाराष्ट्र राज्य महिला संघटना केडर संघटना यांना आम्हाला कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावी हीच आमची शासनाकडे मागणी आहे. आम्ही काल रॅली पण काढलेली होती. रॅलीचा उद्देशच हा आहे का या शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि उमेदचं महत्त्व सगळ्यांना पटवून देण्याचं काम आम्ही काल केलेलं आहे. धन्यवाद.